स्वराज नगर परिसरात संविधान दिवस उत्साहात साजरा. संविधान प्रास्ताविकेचे सामूहिक पठण. न्यू स्वराज नगर स्थित जयभीम मित्रमंडळ यांच्या वतीने संविधान दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. देशाच्या लोकशाही व्यवस्थेचा पाया असलेल्या भारतीय संविधानाबद्दल जनजागृती व्हावी या उद्देशाने आयोजित कार्यक्रमात संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक पठण करण्यात आले. कार्यक्रमावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सक्रिय सहभाग नोंदविला. संविधानातील मूल्यांप्रती आदर व्यक्त करत उपस्थितांनी सामाजिक ऐक्य, समता आणि बंधुत्व जपण्याचा संदेश दिला.
Justice, liberty, equality and fraternity. Let us all honor it by being responsible citizens and strengthening our democracy. May we uphold the rights it grants us and respect the duty it reminds us of. Let this day inspire us to build a nation that reflects the true spirits of our Constitution. Jai Bhim.
दंगा भड़काते हैं, ऐसे ही लोग संविधान का गुणगान करते हैं. अपने समाज में, मानव समाज में जो लोग आग लगाते हैं, दंगा भड़काते हैं, ऐसे लोग अपने संविधान का गुणगान करते हैं. दोस्तों, ऐसे लोगों से सावधान रहना दोस्तों, ऐसे लोगों से सावधान रहना दोस्तों, इनसे जरा सावधान रहना चाहिए जो दंगा भड़काते हैं. और आगे क्या लिखा है तो देखो, जो सत्ता में आते हैं, जो सत्ता में आते ही बेईमान हो जाते हैं, जो आग लगाते हैं, दंगा भड़काते हैं, वही गुणगान करते हैं, वही ऐसा है वैसा है. जो स्वार्थ के लिए, प्रत्येक व्यक्ती आपल्या स्वार्थासाठी झगडतोय हे आपल्याला माहिती आहे मित्रांनो. प्रत्येकाला स्वार्थ आहे, मी पण आहे. जो स्वार्थ के लिए संविधान का तोडे मरोडे, आपल्या स्वतःच्या स्वार्थासाठी काही लोक संविधानचं इकडचं तिकडे तूटफूट सर्व करतात. ऐसे नेताओं को चुनाव में हराकर ही छोड़े.
ते तुमच्या देश किंवा शासन जे म्हणतो आपण सरकार, ते सरकार विरोधात नसायला पाहिजे. ते तुमचं दुसरं अभिव्यक्ती स्वातंत्र्य मिळालं. तिसरं तुम्हाला न्यायाचं स्वातंत्र्य मिळालं. न्याय म्हणजे सगळ्यांसाठी समान न्याय. हा एक समान न्यायाचा जो आहे तो मग मोठा असो की लहान असो, सगळ्यांना न्याय समान मिळायला पाहिजे. हा एक त्याच्यातला मेन उद्देश. चौथा होता आपला मताचा अधिकार. तो मोठा असो की लहान असो, सगळ्यांना मताचा अधिकार.
तर हे असे जे मूलभूत बेसिक जे आपल्याला लागतात अधिकार, त्याच्यानंतर होतं तुमचं स्वातंत्र्य. तुम्ही भारत देशात कुठेही राहत असाल तरी पूर्ण भारतभर तुम्ही कुठेही मुक्त संचार करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला धर्म, प्रदेश किंवा बोलीभाषा याचा फरक राहणार नाही. तुम्ही स्वतंत्रपणे पूर्ण भारत देश फिरू शकता. हा एक पुन्हा अधिकार त्याच्यात तुम्हाला संविधानाने दिलेला आहे. तर हे असे जे अधिकार आहेत जे पूर्वी नव्हते, प्रांताप्रांतात विभाजन होतं, तुमच्या भाषानुसार विभाजन होतं, ह्या सगळ्या आपला पूर्ण जो भारत देश बनला त्या सगळ्यांसाठी तो एक समान नियम, समान कायदा लागू करण्यात आला आणि त्याच्यामुळे जे उच्च नीचची जी पातळी होती तो थोडासा कमी करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मला इथे आता किती कमी झाला तो वेगळा विषय आहे, पण हा त्या संविधानाचा मूळ उद्देश आहे की सगळ्यांना समानता, सारखी वागणूक सगळं मिळायला.
जय भीम मित्रमंडळाच्या पुढाकाराने झालेल्या या उपक्रमाचे स्थानिक नागरिकांनी विशेष कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान स्वादिष्ट भोजनदानाचा देखील उपस्थित नागरिकांनी आस्वाद घेतला. संविधान दिनाच्या अशा कार्यक्रमांमुळे लोकशाही मूल्यांची जपवणूक आणि संविधानाबद्दलची बांधिलकी अधिक दृढ होत असल्याचे मत अनेकांनी व्यक्त केले. कॅमेरामन सचिनसह सनी भोंगाडे, शंखनाद न्यूज, नागपूर.